सकाळी उठून काय रोज रोज तीच कामं करायची, या एकाच प्रकारच्या रुटीनचा आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि म्हणूनच सकाळी उठतानाच तो उत्साह, आनंद या आपल्या कामांमध्ये दिसत नाही. खरं तर ती एक्साइटमेंटच नसते. आणि खरंच आहे, स्पेशली ज्या हाऊसवाईफ्स आहे ना त्यांच्यासाठी, कारण सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंतचं तेच तेच रुटीन आणि तीच कामं असतात, त्यामुळे कंटाळा येणं अगदी साहजिक आहे. आता मी हाऊसवाईफ्स का म्हटलं, कारण त्या दिवसभर घरातच असतात, त्यामुळे त्यांचं रुटीन ना अगदी सारखं असतं. ज्या बाहेर पडणाऱ्या स्त्रिया असतात किंवा ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया असतात, बाहेर गेल्यानंतर बरीचशी वेगळी कामं किंवा वेगळं त्यांच्या रुटन रुटीनमध्ये काही ना काही होत असतं. बऱ्याच जणांचं ऑफिसचं रुटीनही अगदी सेम असेल, परंतु त्या गोष्टीचाही त्यांना तेवढा कंटाळा येत नाही, कारण खूप पॉझिटिव्ह गोष्ट ती म्हणजे सॅलरी त्यांना मिळत असते. सो त्या गोष्टीचा कंटाळा करून कसं चालेल हे त्यांना स्वतःलाही माहीत असतं. पण आपण हाऊसवाईफ्स आपल्याला या रोजच्या कामांची कुठलीही सॅलरी मिळत नाही किंवा ॲप्रिशिएटही केलं जात नाही. त्यामुळे आपल्याला उत्साही आनंदी राहायचं असेल ना, तर आपल्याला आपल्या आयुष्यात किंवा आपल्या रोजच्या जीवनात थोडा तरी बदल करणं गरजेचं आहे. आता रोजच्या रुटीनमध्ये बदल करायचा म्हणजे खूप मोठे असे ड्रास्टिक चेंजेस आपल्याला करायचे आहेत का, तर अजिबात नाही, आणि ते शक्यही नाही आहे. म्हणजे काय, तर तुम्ही पूर्णपणे स्वतःला बदला, म्हणजे आत्ता जसे आहेत त्यापेक्षा अगदी वेगळेच व्हा असं मी म्हणत नाही आहे. किंवा तुम्हाला तुमच्या घराचा, तुमच्या सोसायटीचा, या शहराचा कंटाळा आला आहे तर तुम्ही ते बदला असं सुद्धा मला म्हणायचं नाही आहे, कारण या गोष्टींना अजिबात पॉसिबल नाही आहे. आता बरेचदा आपण म्हणतो एक चेंज म्हणून बाहेर कुठेतरी फिरायला जा, म्हणून नेहमी आपण खूप लांबचा असा टूर करू शकतो का, कारण हा सगळ्यात मोठा बदल असतो स्पेशली हाऊसवाईफसाठी. पण हे शक्य आहे का रोजच्या रोज, तर अजिबात नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या रोजच्या रुटीनमध्ये अगदी छोटे छोटे बदल करायचे आहे, आणि ते बदल काय आहे हेच मी आज तुमच्याशी थोडक्यात आणि तुम्हाला पटेल असे बदल काही सांगणार आहे.
मला मान्य आहे काही कामांमध्ये किंवा काही वेळेमध्ये अजिबात बदल करणं शक्य नाही, ते त्या वेळच्या वेळीच व्हायला हवेत. पण जर सकाळीच तुम्ही अगदी कामाला लागत असाल तर एखाद्या वेळी थोडंसं लवकर उठून तुम्ही वॉक करून या. बघा तुम्हाला किती फ्रेश आणि किती पॉझिटिव्ह वाटेल. सकाळी उठून लगेचच आपण कामाला लागतो, हे तर आपलं रोजचं रुटीन, पण त्या रुटीनमध्ये असा थोडासा बदल केला ना की तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी येईल. त्यानंतर कधी संध्याकाळच्या वेळी तुम्ही गार्डनला जा, तिथे वेगवेगळ्या प्रकारची माणसं तुम्हाला दिसतील. त्यांच्याकडे बघितलं ना की आपण वेगवेगळं ऑब्झर्वेशन करतो आणि त्यातूनही आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. अगदी लहान मुलं खेळत असताना त्यांच्याकडे बघूनही आपल्याला आनंद होतो. तर गार्डनला जा. कधीकधी आपल्या घरातल्या वस्तूंची जागा बदला, कारण तेच तेच कामं किंवा त्याच गोष्टी सारख्या सारख्या बघून ना आपल्याला त्यात उत्साह येत नाही. आणि जेव्हा आपण एखादी नवीन वस्तू आणतो किंवा घरातल्याच ज्या वस्तू आहे त्यांची जागा जरी बदलली ना तरीही आपल्याला काहीतरी एक बदल केला आहे असं वाटतं. जेव्हा आपण एखादा नवीन प्लांट घरात ठेवतो किंवा त्याची जागा बदलवतो, किचनमध्ये एखादी नवीन वस्तू आणतो, तेव्हा किती उत्साह असतो त्या नवीन वस्तूबद्दल. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला आनंद मिळतो. म्हणून घरातल्या वस्तूंची जागा बदलवून बघा. त्यानंतर नाश्ता करायचा असेल तर इतर वेळी आपण बाकीच्यांच्या मनाप्रमाणे किंवा आवडीचा नाश्ता करतच असतो, पण तुम्हाला आज कोणता नाश्ता आवडतो किंवा तुम्हाला आज काय खायचं आहे ना तो नाश्ता करा. बघा नाश्ता करताना त्या नाश्त्याची टेस्टही वेगळी लागेल आणि आनंदही तेवढाच होईल. त्यानंतर आता चहा नाश्ता ह्या रोजच्या रोज आपण घरी करत असतो, पण कधीकधी मैत्रिणीबरोबर किंवा कधीकधी नवऱ्याबरोबर बाहेर चहा प्यायला जा, बाहेर नाश्ता करायला जा. हे छोटे छोटे बदल इतके छान वाटतात ना, आणि खरंच या बदलातूनच ना तुमचं जे रोजचं रुटीन आहे त्यामध्ये खरंच एक चेंज येतो. आपल्याला कधी कधी खाली वेळ मिळाला की आपण फोनवर गप्पा मारत बसतो. अगदी आपल्या सोसायटीमध्ये जी मैत्रीण राहते तिच्यासोबतही तासनतास गप्पा होतात. तर या गप्पा फोनवर केल्यापेक्षा एकतर तुम्ही तिच्याकडे जा किंवा तिला तरी तुमच्याकडे बोलवा. बघा त्यामधूनही तुम्हाला आनंद होईलच. मैत्रिणीबरोबर बाहेर फेरफटका मारा, संध्याकाळच्या वेळी असू देत किंवा सकाळच्या वेळी. आता सारखं सारखं आपलंच आपल्याला ड्रेसिंग सेन्स किंवा आपला लुक बघूनही उत्साह वाटत नाही, त्यामुळे खूप मोठा बदल करा असं मी म्हणत नाही आहे, पण तुम्ही तुमची हेअरस्टाईल चेंज करू शकता. त्यानंतर तुमचा जो रोजचा ड्रेसिंग सेन्स आहे त्यामध्ये सुद्धा बदल करू शकता. I know आपण घरी घालणारे कपडे हे कम्फर्टेबल घालतो, पण तरीसुद्धा त्यामध्ये थोडेफार चेंजेस आपण करूच शकतो. कारण कधीकधी स्वतःलाच बघून कंटाळवाणं वाटतो, पण कधीतरी आपण जेव्हा नवीन ड्रेस घालतो, नवीन हेअरस्टाईल करतो, त्यावेळी आपण किती छान दिसतोय किंवा आपल्यामध्ये एक नवीन उत्साह, फ्रेश आणि पॉझिटिव्ह फिलिंग येते.
हे सुद्धा तुम्ही करून बघा, खूप पॉझिटिव्हिटी येईल. त्यानंतर आपली जी रोजची काम करण्याची पद्धत असते, मला माहिती आहे की कामं लवकर व्हावीत किंवा पटापट व्हावीत यासाठी आपण ती पद्धत वापरली असते, पण त्यामध्येही आपण वेगवेगळ्या पद्धतीने कामं करून बघू शकतो, आपली पद्धत बदलून बघू शकतो. यामुळे ना आपलं कामही होईल आणि आपण त्याची पद्धत बदलली म्हणून आपल्याला ते बोरिंगही वाटणार नाही. आणि कधीकधी अशी कामं असतात ना, आपल्याला ती करायची इच्छा नसते तरीसुद्धा करावी लागतात, कारण ती गरजेची कामं असते. म्हणून आपल्या कामाकडे नेहमी आनंदाने बघा आणि किती आपल्याला आनंदाने किंवा पॉझिटिव्हिटीने ते काम करता येईल ह्याकडे बघितलं तर ते कामही पटकन होतं. घरात छान प्लांट्स लावा. आपण जेव्हा प्लांट्सची काळजी घेतो, त्यांना मोठे होताना बघतो, त्यांना फूल आलेलं बघतो, त्यातूनही कितीतरी पॉझिटिव्हिटी मिळते. आणि घरात अशी छोटी मोठी झाडं झुडपं असलीच पाहिजे. मग ते तुम्ही इंडोर ठेवा किंवा बाल्कनीमध्ये तुमचा छान असा एक सुंदर असा बगीचा तयार करा. आता या सगळ्या गोष्टी इतक्या साध्या, इतक्या सोप्या आहेत ना, आपल्या सगळ्यांना या माहिती आहेत. पण काय असतं, जोपर्यंत आपल्याला कोणी सांगत नाही किंवा जोपर्यंत आपल्याला कोणी मोटिवेट करत नाही ना, तोपर्यंत आपण त्या आत्मसात करत नाही किंवा करायला घेत नाही. जसं की आपल्याला एखादा शिक्षक किंवा एखादं मोटिवेटेड काही भाषण ऐकल्यानंतर त्यावेळी किती मोटिवेटेड फील होतं, आपल्याला तेव्हाच वाटतं की येस, ही गोष्ट आपल्याला करायची आहे आणि काही दिवस आपण ती करतोही. तसंच आता माझ्या सांगण्यामुळे तुम्हाला जर motivation मिळत असेल, त्यातून काही दिवस का असेना तुम्ही ते रुटीन फॉलो कराल, त्यातून थोडासा तरी तुम्हाला बदल किंवा थोडा तरी आनंद मिळेल अशी मला गॅरंटी आहे. आणि म्हणूनच एक मैत्रीण म्हणून मी रोज तुमच्याशी काही ना काही शेअर करत असते. आणि खरं सांगू, हे असं आपण सतत करत राहिलो ना तर नवनवीन गोष्टी करण्याची आपल्यात इच्छासुद्धा होते, कारण आपलं ब्रेन आहे ना हे कंटिन्यू काम करत असतं आणि अशा जशा न नवीन नवीन गोष्टी आपल्यासोबत घडतात तेव्हा आणखी काहीतरी नवीन करण्याची आपल्याला इच्छा होते. इतके छोटे छोटे बदल आपण करू शकतो आणि यासाठी कुठल्याही वयाचं बंधन नाही आहे. अगदी या काकूंना तुम्ही बघतायत, आता या ग्रुपनी बसतात, ग्रुपनी छान काहीतरी भजन कीर्तन करतात, आता इथे गेम्स खेळायला सुद्धा येतात. त्यामुळे काय नवीन करायचं ना हे आपल्यालाच आपलं शोधायचं आहे. तुमच्या घरी कोणी येऊन सांगणार नाही की इथे हा प्रोग्राम होतोय किंवा तू हे कर किंवा ते कर. आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि आपण काय करू शकतो बाहेर पडून किंवा घरी राहून हे आपलंच आपल्या स्वतःला बघायचं आहे.
आणि जेव्हा आपल्या रोजच्या रुटीनमध्ये असे बदल होतील, जेव्हा रोजच्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करू, वेगळं करताना आपल्याला आनंद होईल, उत्साही आणि पॉझिटिव्ह वाटेल. जसं की बाहेर फिरायला जाणे, जेवायला जाणे, मग ते मैत्रिणीबरोबर असू देत किंवा फॅमिलीबरोबर असू देत. काही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी आपल्याला करता येईल का, काही नवीन शिकता येईल का, किंवा घरीच एखादा नवीन पदार्थ ट्राय केल्यानंतर तो किती छान बनला आहे, सगळ्यांना तो किती आवडला आहे, आपल्या स्वतःला तो किती आवडला आहे ह्याचा आनंद, एक नवीन लूक, एक नवीन ड्रेस, ह्या सगळ्या ना छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या आपल्याला आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आणायच्या आहेत. खूप साध्या आणि सोप्या आहेत ना, कारण कठीण गोष्टी या शक्यच नाही आहे. जर मी म्हणेल की तुम्हाला तुमच्या रुटीनचा कंटाळा आला असेल तर तुम्ही जॉब करा, शक्य आहे का? बऱ्याच जणींना ते शक्य नाही आहे. बऱ्याच जणींना शक्य असूनही ते करायचं नाही आहे, कारण त्यांची प्रायोरिटी वेगळी आहे, त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी वेगळी आहे. आणि म्हणूनच रोजच्या रुटीनमध्ये आपण काय करू शकतो हे थोडक्यात मी तुमच्याशी शेअर केलं. आणि खरंच आपल्याला याची ना खूप गरज आहे आणि या गोष्टी केल्यानंतर आपल्याला जाणवतो की खरंच किती गरज होती आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला किती आनंद झाला. जेव्हा आपण एखाद्या दिवशी नवीन ड्रेस घालतो, छान तयार होतं, किती पॉझिटिव्ह आणि आनंदी फील होतं आपल्याला. रोजच्यापेक्षा आपण वेगळं दिसत असतो. आपण एखाद्या टूरला जातो, टूरला गेल्यानंतर काही टेन्शन नसतं, इतकं छान वाटतं. का तर आपल्या ब्रेनला त्याची गरज असते जे आपण करत असतो. म्हणून आता ह्या गोष्टी रोजच्या रोज पॉसिबल नाही ना, म्हणजे बाहेर फिरायला जाणं, रोज छान तयार होणं, रोज बाहेर जेवायला जाणं किंवा काहीतरी वेगळंच हटके करणं हे शक्य नाही आहे. म्हणून आपल्या विरंगुळ्यासाठी आपल्याला काय शक्य आहे आणि आपण काय करू शकतो या गोष्टी आपण स्वतःच बघायच्या आहे आणि या सगळ्या घरच्या कामातून त्या गोष्टीही करायच्या आहे. यातूनच आपल्या रोजच्या रुटीनमध्ये बदलही होणार आणि आपल्याला छान उत्साही आणि आनंदही वाटणार. आणि हे सगळे जे बदल आहे ते एका दिवशीच पॉसिबल नाही आहे, हे आपल्याला हळूहळू करायचं आहे, कारण कुठलाही बदल हा एकदम होत नाही, त्यासाठी थोडासा वेळ लागतो. सो हा व्हिडिओ बघितल्यानंतर आजच्या दिवसात किंवा उद्याच्या दिवसापासून एक छोटासा बदल तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये कराल अशी मी अपेक्षा करते. आणि तो बदल तुम्ही काय केलात हे जर तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर मला खूप छान वाटेल आणि मी सुद्धा मोटिवेटेड होईल. त्यातूनच मला तुमच्याशी आणखी काहीतरी नवीन शेअर करण्याची इच्छा होईल किंवा मला एक नवीन टॉपिक मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.